नमस्कार, माझं नाव मामा दास रोपळे. तर कुर्डू इथे आलेलो आहे विजयचं प्लॉट बघण्यासाठी. प्लॉट अतिशय चांगला आहे. व्हरायटी त्या कुठं डम्पिंग नाही, काय नाही. साईजला बी एक नंबर आहे. आज 51 दिवस झाले प्लॉटला आणि साईज 5 ते 6 किलोच्या दरम्यान आहे. आणखी साईज धरेल हार्वेस्टिंगला येईपर्यंत. आता इथं प्लॉट 3.5 ते 4 एकराचा आहे आणि पूर्ण ह्या प्लॉटमध्ये 3.5 ते 4 किलोची साईज आहे. जास्तच आहे पण कमी नाही. ॲव्हरेज चांगलं पडणार आहे इतर वाहनापेक्षा. आम्ही बी जुने शेतकरी आहे कलिंगडचे. आता मी बी 80,000 रुपये लावले. आता किलो 1.5 किलो साईज आहे आता सध्या 21 ऑक्टोबरची. हो, व्हरायटी चांगली. आता सध्या सेटिंग आहे, चांगली आहे सेटिंगला. हो, लांबच्या मार्केटला जाते. हां, व्यवस्थित. उन्हाळ्यासाठी विराट ह्या लागवडीचा विचार करतोय आम्ही. आम्ही सुद्धा विजय विराटची लागवड करतोय आणि पूर्ण शेतकऱ्यांनी सुद्धा हेच लावावे हे आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव चंद्रकांत दत्तात्रय चोपडे. आम्ही होळ्याहून आलोय. ही कुर्डू गावात पाहण्यासाठी आलोय विजय व्हरायटी. आज 51 दिवसाचे दिवस झाले ते. हे आमच्या म्हणण्यानंतर चांगली व्हरायटी वाटली. साईज एक 6-7 किलोपर्यंत झाली. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्याला लावाय काही अडचण नाही. व्हरायटी एक नंबर व्हरायटी आहे. कलर एकदम लाल भडक आणि टिकाऊ छान आहे. एअर डम्पिंग होत नाही, त्यामुळे व्हरायटी एक छान वाटली आणि व्यापाऱ्याची मागणी भरपूर आहे या व्हरायटी. आमचा बी प्लॉट आहे, आमच्याला झाले ते 46 दिवस. त्याच्यामुळे व्हरायटीचं काय अडचण नाही, चांगली व्हरायटी आहे. पहिल्या व्हरायटी आम्ही कलिंगड पहिल्यापासून लावतो, त्याच्यापेक्षा तर आम्हाला चांगली वाटली. त्यामुळे सगळ्यांनी लावाय काय अडचण नाही. थंडी पावसाळ्यासाठी विजय आणि उन्हाळ्यासाठी विराट लावाय काही अडचण नाही. धन्यवाद.